नमस्कार शेतकरी मित्रांनो फ्रूटवाला बागायतदार या फेसबुक पेजवरती आपलं स्वागत मी आज uh, सकाळी पोस्ट केल्याप्रमाणे आज अजित कोरडे यांच्याकडे आपण पिकाची पूर्व मशागत आणि त्याची काय तयारी करायला पाहिजे त्या विषयावरती बोलायला आलो आज आपण अजित कोरडे यांची पहिल्यांदा ओळख करून घेऊयात हे नमस्कार नमस्कार अजित कोरडे हे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एक चांगलं नावाजलेलं नाव आहे अभ्यासू शेतकरी आणि सलग सहा ते सात वर्ष झालं हे टोमॅटो शेती करतायत आणि दरवेळेस उच्चांकी उत्पादन घेण्यात त्यांचा हातकंड त्याविषयी आपण सर्वजण जाणता आता आपण ह्यांच्याविषयी बोलणार त्या विषयाला आपण सुरुवात करूयात आधी तर आपण त्या टोमॅटो लागवडीविषयी जे त्याच्या अगोदर पूर्व मशागत करतो तर मशागत कधीपासून सुरुवात केली के पाहिजे आणि कशा पद्धतीने केली पाहिजे नमस्कार शेतकरी मित्रांनो तर सदर प्लॉट हा मिरेवाडी गावातील भरतकरे यांचा प्लॉट आहे जवळपास हा वीस गुंठे प्लॉट आहे ह्या प्लॉटमध्ये अगोदरचं म्हणजे अगोदरचं पीक होतं मकेचं पीक होतं दोन महिन्यांपूर्वी ह्याचं हार्वेस्टिंग झालेलं आहे तर दोन महिन्यानंतर हे रान तापत पडलेलं होतं त्यानंतर जवळपास दोनदा या जमिनीची या रानाची नांगरट झालेली खोल नांगरट दोनदा झालेली आहे नंतर दोन वेळेस खनपाळी झालेली आहे नंतर काही आपल्याला ब बघता येईल की खूप असे मोठे ढेकूळ असतात ते बारीक करण्यासाठी रोटर केलेला होता पहिल्यांदा रोटर झाल्यानंतर ह्याला साडेचार फुटी सरी सोडलेली आहे तर तुम्ही बघत असाल साडेचार फुटी सरी सोडल्यानंतर या बेडवरती तुम्ही बघा या बेडवरती बेसल डोस आणि तुमचं शेणखत यावरती टाकलेलं आहे जवळपास दोन ट्रॉली शेणखत इथं टाकलेला आहे बेसलडोस बेसलडोस आणि शेणखत याच बेडवरती टाकलेला आहे नंतर शेतकरी मित्रांना मी नमूद करू इच्छितो की बेसलडोस आणि शेणखत मिक्स करण्यासाठी आमच्या या भागात आम्ही लहान ट्रॅक्टरच्या मदतीने पुन्हा रोटर करतो जेणेकरून शेणखत आणि डोस हा वरच्या थरावर न राहता थोडस खाली जातो दोन चार इंच खाली जातो त्याच्यामुळे ते वरती येत नाही आणि आपल्या मुलांना जे काही रोप लावणार आहे त्यांना काही त्रास होणार नाही तर आपल्याला आता सदर बघितलं असेल की आपल्याला डोस आणि शेनकट टाकलेलं आहे ते रोटर केलेलं आहे परत एकदा सरी केलेली आहे नंतर आता ड्रिप टाकलेली आहे ड्रिपचं बघितलं तर हे ड्रिप लाईन जे आहे तर इनलाईन आहे चार लिटरचा डिस्चार्ज आहे सव्वा फुटावरती त्याचा ड्रिपर आहे तर अशा प्रकारे आपली सव्वा फुटावरती लागवड होणार आहे याच्यानंतर आपण नेहमी सांगतो की आपल्याला ही आ, या सीजन मध्ये लागवड करताना शक्यतो मल्चिंगच करावं तर हे भरत करे पंचवीस मायक्रोन च्या पेपर मध्ये बल्चिंग टाकणार आहेत बल्चिंग हे व्यवस्थित अंतरून घ्यायचे असते व्यवस्थित दोन्ही साइड ला बुजवून तसेच कुठेही एअर गॅप न राहता ते टाकावे कुठेही आपल्या इथे गे नंतर ढेकळ वगैरे न राहत राहता नये नाहीतर पेपर फाटू शकतो आणि त्याच्यामुळं आपल्याला काही कामा नये हे सगळे काढता व्यवस्थित सव्वा फुटावरती इथं होल पाडले जातील आणि ज्या वेळेस आपल्याला लागवड करायची असेल टोमॅटोचे आपल्या रोपांची लागवड करायची असेल तर त्यावेळेस हे पहिल्यांदा पाण्याने भिजवून घ्यावे हे हा प्लॉट भिजवून घ्यावा आणि मगच ह्याची लागवड करावी लागवड करण्यापूर्वी किती दिवस अगोदर पाणी शक्यतो आम्ही जर काय आम्हाला आज लागवड करायची असेल तर आम्ही जवळपास सकाळपासूनच धरून चला की आम्ही सहा सकाळी सहा सात वाजल्यापासून जमीन ओली करतो कारण आताची ही हिवाळ्याची लागवड आहे परंतु काही आम्ही फेब्रुवारीतले प्लॉट असतात त्या जवळपास उन्हाळ्यात जातात आणि लवकर भिजत नाही आणि तो जो या जमिनीतला जो काही उष्णता आहे ती जर का आपल्याला सगळी काढून टाकायची असेल तर जवळपास एक आम्ही दिवसभर ओलावा ओली करतो जमीन आणि साडेतीन चार साडेतीन वाजता जवळपास रोप लागवडीसाठी आम्ही चालू करतो रोप लावत असताना जवळपास रोप हे पूर्ण जो काही कोकोपीट कोकोपीटचा एक गट्टा असतो तो, तो जवळपास खाली गेला पाहिजे रोप बऱ्यापैकी खाली गेलं पाहिजे जास्त पण ना वरती नाही पाहिजे आणि खाली पण नाही गेलं पाहिजे अशा तऱ्हेने आपल्याला रोप लागवड करायची आहे बेड अशा पद्धतीने ओलवायचं आहे की जमिनीतली पूर्ण उष्णता निघून गेली पाहिजे ती जी उष्णता राहील जमिनीमध्ये आपल्या रोपांच्या मुळांना किंवा रोपांना हानी पोहोचवू शकते त्या दृष्टीने पाणी ओलवून घेतले आणि रोप ज्यावेळेस आपण लावणार आहोत त्यावेळेस असं नर्सरीतून तुम्ही रोप आणली ते किती दिवस ठेवता लागवडीच्या अगोदर किंवा त्याला सिडलिंग ट्रीटमेंट वगैरे काय जवळपास आता हा जो पाडेगाव भाग आहे तो उन्हाळी टोमॅटोसाठी खूप पूर्वापार टोमॅटोचा चांगला उत्पन्न देणारा भाग आहे आमच्याकडं जवळपास सगळेच शेतकरी हे नर्सरीतूनच रोप तयार करून घेतात आणि आमच्या इथं ज्या काही नर्सरी आहेत जसे की आपण म्हणतो की मयुरेश्वर रोपवाटिका सागरनाळे यांची की त्या रोपवाटिकेमध्ये अगोदरच ह्या रोपांना स सीड लिंग्ज लावल्यान सीड लावल्यानंतर ट्रीटमेंट केली जाते तिथं बुरशीनाशकांची तुमच्या कीटकनाशकांची फवारणी झालेली असते मायक्रोनटोची फवारणी झालेली असते त्यामुळं अगोदर रोप आणल्यानंतर कुठलीच काळजी घ्यायची गरज नाही रोप लावल्यानंतर तीन चार दिवसांनी आमचे ड्रेंचिंग चालू होतात रोप शक्यतो बावीस ते पंचवीस दिवसाचे असावी रोपाचे जे काही डेट असतो जो काही रोपाचा हे असतो तो, तो काळसर पाहिजे आणि जाड पाहिजे रोप स्टेम, स्टेम जे असते तो काळसर आणि जाड पाहिजे रोपं निवडताना तुम्ही सर्वात महत्वाचा मुद्दा सरांनी सांगितलं तसं नर्सरी लेवलला सगळी ट्रीटमेंट झाली पाहिजे त्यासाठी तुम्हाला तुमचा नर्सरी म्हणजे जो रोप टिका चाल चालक आहे त्याच्यावर तुमचा विश्वास आणि तो चांगला चांगली रोपं तयार करणाराच असला पाहिजे त्याच्यावरती जास्त तुम्ही लक्ष दिलं पाहिजे अं आधी सर आम्ही टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी अं टोमॅटो नोंदवही तयार करतोय आणि ते एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून ते सर्व शेतकऱ्यांना अवेलेबल होईल तर मी तुम्हाला त्याच्याविषयी माहिती सांगितली तर तुम्हाला शेतकऱ्यांना काय गणेश नाजेत सर तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की टोमॅटो क्षेत्रात तुमचा अगोदरही आम्ही संदर्भात आम्ही वही बघितलेली आहे तर टोमॅटोमध्ये किंवा द्राक्षामध्ये आज आपल्या भारतामध्ये पहिल्यांदा असा प्रयोग केलेला हे आहेत ॲग्रिकल्चर रिव्हॉल्युशन टेक्निकल इन्स्टिट्यूट यांनी पहिल्यांदा केलेलं आहे त्यामुळे तुमचं अभिनंदन आहे योग्य तर यामुळे एक चांगली गोष्ट अशी की यामध्ये आपल्याला टोमॅटोचा पीक चालला असणार आहे त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन असणार आहे त्याच्या अगोदर आपल्याला मातीचं परीक्षण कसं करावं पानदेट परीक्षण मृदा व्यवस्थापन म्हणजे आपल्याला सॉईलचं व्यवस्थापन कसं करायचं आहे लागवडीनंतर त्याच्या अगोदर आणि खर्च उत्पन्नाचा ताळेबंद तर गणेश सर खूप खूप धन्यवाद कारण तुम्ही हे एका वही मध्ये तुम्ही आम्हाला सगळं काय दिलेलं आहे शेतकऱ्यांनी फक्त एवढंच करायचं आहे की वही घ्यायची आहे तुम्ही ज्या काही दैनंदिन कामं करणार आहेत आपल्या ह्या टोमॅटोच्या प्लॉट मध्ये त्या व्यवस्थित प्रत्येक तारखा वाईज मांडायचं यात मध्ये मी बघितलेलं आहे की दररोज तुम्ही कुठली फवारणी केली तुमचे पाणी किती वेळ दिलं तुम्ही खत किती वेळ दिली कुठली दिली हे सगळं सर्व एकाच मध्ये असणार आहे तुमच्या या आजचं तापमान काय काय क्लायमेटिकल चेंजेस आहेत का हे सगळं येणार आहे त्यात तुम्ही आज कुठलं काम केलं त्याला मजूर किती लागले त्यासाठी खर्च किती लागला हे एकच असल्यामुळे एक ठराविक आणि त्यात उत्पन्न आज किती निघालं सगळं जर एकाच ह्याच्यात हा एकाच वहीमध्ये असल्यामुळं कि शेतकऱ्यांना एक एकदम ताळेबंद ज्या वेळेस हे पीक संपेल त्यावेळेस एक ताळेबंद तुमच्या हातात असणार आहे आणि जो की असाच तुम्ही जर का दोन चार वर्ष ही केलं तर तुमच्या पाचव्या सहाव्या वर्षी तुम्हाला तुमच्याच चांगल्या गोष्टी तुम्ही काय चांगलं केलं आणि काय चुकीचं केलं हे या वहीच्या माध्यमातून करणार समजणार आहे तर मी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगून इच्छितो की ॲग्रिकल्चर रिव्होलुशनरी टेक्निकल इन्स्टिट्यूट यांची टोमॅटो वही दोन हजार एकवीस सर्वांनी घ्यावी कारण मी स्वतः बघितलेलं आहे की या ही वही घेतल्यानंतर आपल्याला दुसरीकडं कुठलंही एक काही मांडणी मांडायची गरज नाही कुठं लहान सहान वही लहान सहान पेज घेऊन मांडायची गरज नाही हे त्याचा तुम्हाला सर्वच्या सर्व काही दिलेलं आहे डिरेक्टली दिलेलं आहे आणि याचा पूर्ण संपूर्ण शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होणार आहे धन्यवाद सर तुमच्या बद्दल शेतकरी मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याच्याविषयी प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही देऊ शकता पुढच्या काही व्हिडिओसाठी अपडेटसाठी फेसबुक पेज लाईक करा धन्यवाद धन्यवाद